नमस्कार. जीवा खूपच चिडलेला असतो. जेव्हा जीवाला वसुआत्याचं सत्य समजतं त्यावेळेला जीवा खूपच चिडचिड करत असतो. नंदिनी जीवाला समजवण्याचा प्रयत्न करते. नंदिनी जीवाला म्हणते, जीवा शांत व्हा, उगाच घाई गडबडीत कोणताही निर्णय घेऊ नका. तेव्हा लगेच जीवा बोलतो, गप्प बस नंदिनी, अगं तुला नाही समजणार. या बाईच्या या कारस्थानामुळे तुझ्या आयुष्याची जी फरफट झाली आहे ना ती मला नाही बघवत. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा खरंच तुम्हाला माझी काळजी आहे? त्यावेळेला जीवा म्हणतो, का, मी सुद्धा माणूसच आहे नंदिनी, काय काय वेळेला मी रिॲक्ट होत असेल, पण मला सुद्धा तुझी काळजी वाटते, मला सुद्धा तुझ्याबद्दल आदर आहे. नंदिनी, ती बाई तुझ्याशी जे काही वागले त्याची शिक्षा मात्र मी तिला देणार. इकडे वसुआत्या सगळेजण छान अशा गप्पा मारत असतात. तेवढ्यात जीवा मोठ्याने ओरडतो, वसुआत्या. तेव्हा मात्र वसुआत्या घाबरते. तिच्या हातात असलेला पाण्याचा ग्लास खाली पडतो. विक्रमादित्य मोठ्याने बोलतात, जीवा अरे काय झालं, आज काय आत्यावरचं प्रेम असं वाढत चाललंय का? तेव्हा लगेच जीवा म्हणतो, खरं सांगायचं तर आत्यावरचं प्रेम वाढायला आत्यानी सुद्धा तसं वागलं पाहिजे ना. आत्याच जर का चुकीचं वागत असेल तर तिला वटणीवर आणण्यासाठी मला माझे रंगरूप दाखवावीच लागतील. तेव्हा लगेच मानिनी बोलते, शांत हो, शांत हो जीवा, काय झालंय काय तुला? अरे असं का वागतोयस तू जीवा, प्लीज शांत हो. तेव्हा लगेच जीवा बोलतो, मला काही शांत व्हायचं नाही. खरं सांगायचं तर एक नंबरची निर्लज्ज बाई आहे ही. अरे स्वतःच्या भाच्यांची आयुष्य उद्ध्वस्त करून इथे मात्र मानात राहते. आणि हिचा उठावदारपणा बघा, जसं काही दाखवते की आपल्याला आपल्याबद्दल तिला खूपच काळजी आहे. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, जीवा अरे काय बोलतेस तू? खरं सांगायचं तर मला सुद्धा तुमच्याबद्दल प्रेम आहेच, मला सुद्धा वाटतं की तुमचं सगळं सुरळीत व्हावं. त्यावेळेला जीवा बोलतो, हो का, म्हणूनच तर दीपकच्या साह्याने नंदिनीला भर लग्नाच्या दिवशी तू गायब केलं होतंस. हे ऐकता सगळेजण पूर्णपणे शांतच होतात. पार्थ लगेच पुढे येतो आणि म्हणतो, काय काय बोललास तू जीवा? वसुआत्याने सर्व केलं होतं? नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. तेव्हा लगेच जीवा बोलतो, हे जर का स्वप्न असतं तर मला खूप आवडलं असतं. खरं तर माझंच चुकलं, मी नको त्या गोष्टींवरती विचार करत बसलो आणि नको त्या गोष्टी हाताळत बसलो. खरं सांगायचं तर पिहू का घाबरले माहिती आहे का दादा? पिहू याच गोष्टीसाठी घाबरलीये की जे काही चाललंय ते खूपच चुकीचं चाललंय. दादा तुला नाही कळणार. शेवटी शेवटी वसू आत्यानीच आपला गेम केलेला. तेव्हा लगेच वसू आत्या बोलते, हे बघ शांत हो, उगाच उगाच काहीही बोलू नकोस, तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते? तेव्हा लगेच वसू आत्या मोठ्याने बोलते, आता संपलंच सर्व.
खरं सांगायचं तर आता इथून विषयच कट करा. त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, विषय संपला, विषय खरं तर आता सुरू झालाय वसु आत्या, आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र वसु आत्या खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, आता सगळं काही शांत झालंय, प्लीज जीवा प्लीज विषय वाढवू नकोस. त्यावेळेला लगेच विक्रमादित्य बोलतात, गप्प बस, अगं काय केलंस काय तू हे. तेव्हा मात्र जीवाजवळ वसु आत्या जाते, जीवा जीवा प्लीज हे सर्व थांबव, मला नाही सहन होत, मला खरंच या गोष्टीचा पश्चाताप होतोय जीवा. तेव्हा मात्र जीवाचा चुकून वसु आत्यावरती हात उचलतो, म्हणजेच जीवाचा हात वसु आत्याला लागतो आणि वसु आत्या जाऊन नंदिनीच्या पायावर पडते. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, माझे संस्कार अजूनसुद्धा मला तुझ्यावरती हात उचलण्यास भाग पडत नाहीत, मी तुझ्यावरती हात उचलला नाही तर धक्का लागलाय. खरं सांगायचं तर पण बरं झालं धक्का लागला ते. जिच्या पायावर जाऊन माफी मागायची गरज आहे तिच्याच पायावर जाऊन तू पडलीस. खरं सांगायचं तर तू जे काही वागलीस ना त्या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच विक्रमादित्य बोलतात, हे बघ वसुताई, स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेव आणि नंदिनीची नाक रगडून माफी माग. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, विक्रम अरे काय बोलतोयस तू, माफी आणि कुणाची, हिची? अरे मला काही या घरात मान वगैरे आहे की नाही? तेव्हा लगेच जीवा हसतो आणि म्हणतो, बघा अजून सुद्धा हिचा माज उतरत नाही, अजून सुद्धा हिला लाज वाटत नाही. अगं माग माग माफी, तरच तुला या घरात मी राहून देणार आहे, नाहीतर आत्ताच्या आता या घरातून निघायचं. तेवढ्यात मात्र रम्या बोलते, आई आई माफी मागेल, थांब तू जरा जीवा, एवढी घाई करू नकोस. आणि रम्या वसु आत्याजवळ जाते आणि वसु आत्याला म्हणते, आई प्लीज माफी माग, माफी मागून जर का प्रश्न मिटत असतील तर पुढे आपल्याला बदला घेता येईल, कळतंय का आई, माफी माग. तेव्हा लगेच वसु आत्या बोलते, तुला समजतंय तू काय बोलतेस ती? तुझी आई तू कुणासमोरही झुकत नाही. तेव्हा लगेच रम्या बोलते, स्वतःचा माज बाजूला ठेव आणि तुला माफी मागावी लागेल, नाहीतर खरोखर तुला या घराबाहेर पडावं लागेल, मी काही तुझ्यासोबत येणार नाही. हे ऐकताच वसुआत्या लगेच म्हणते, ठीक आहे. आणि वसुआत्या नंदिनीची माफी मागायला जाणार तेवढ्यात नंदिनी वसुआत्याला धरते आणि उभं करते आणि म्हणते, माझी माफी मागायची गरजच नाही, तुम्हाला माझ्या आयुष्याचं जे वाटोळं करायचं होतं ते तुम्ही केलंतच, आता तुमच्या माफी मागण्याने माझी गेलेले महिने परत येणार आहेत का? माझं लग्न परत एकदा पार्थशी होणार आहे का? माझी जी काही आता फरफट चालू आहे ती थांबणार आहे का? नाही ना. मग कशाला माफी मागायची? आणि तसंही मोठ्यांनी लहानांच्या पायावर कधी झुकू नये असं मला वाटतं.
तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतात, बघ बघ त्या पोरीचे विचार बघ, आणि तू एवढी वयाने वाढलेली असून सुद्धा तुला काहीच कळत नाही. अगं स्वतःच्या लेकीच्या स्वार्थासाठी तू माझ्या मुलांचे आयुष्य उद्ध्वस्त केलीस. माझ्या मुलांची जी काही फरफट चालू आहे ना वसुताई, त्याला जबाबदार तू आहेस आणि त्यासाठी मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच वसुआत्या बोलते, अरे विक्रमादित्य माझं ऐकून तरी घे. त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, काय ऐकून घ्यायचं? ऐकून घेण्यासारखं काही आहे का? मला नाही वाटत काही ऐकून घ्यावं म्हणून. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. माझ्या आयुष्यातून तर तू आता कायमची वजा झालीस. मला लाज वाटते वसुताई, मला लाज वाटते की तू माझी बहीण आहेस. का वागलीस तू वसुताई अशी? काय कमी केलं होतं मी तुला? वसुताई का? बोल ना, उत्तर दे. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काही नाही हो, आपण ज्याला जीव लावतो ना तीच माणसं आपल्या पाठीत खंजीर खुपसतात. तेव्हा मात्र विक्रमादित्य बोलतात, कमाल आहे, खरंच कमाल आहे. आज तर माझ्या बहिणीचा नवा पैलूच मला पाहायला मिळाला आणि हा पैलू मला कदाचित पाहायला मिळाला नसता तर बरं वाटलं असतं. अगं त्या लहानशा पोरीला सुद्धा धमकावून ठेवलंस तू. खरंच वसुताई कोणत्या थराला पोचते स्वतःच्या स्वार्थासाठी याचा विचार कर वसुताई. एक दिवस हाच स्वार्थ तुझा घात करेल आणि तेव्हा मात्र तुझ्या सोबत कोणीच नसेल. तेव्हा मात्र वसुआत्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. नंदिनी जीवाला बोलते, जीवा हे सर्व थांबवा आणि यापुढे हा विषय मला या घरात नको. आणि सगळेजण आपापल्या बेडरूममध्ये निघून जातात. तेव्हा वसुआत्याला खूपच राग आलेला असतो आणि ती आदळआपट करत असते. तेव्हा रम्या बोलते, शांत हो, आता शांतच राहणं आपल्याकडे महत्त्वाचं आहे, दुसरा पर्यायच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर वसुआत्या बदलेल की पुन्हा एकदा नंदिनी आणि जीवाला त्रास देण्यासाठी सज्ज होईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.